2019चा उजेड 2025मध्ये. तब्बल 5 वर्षानंतर सार्वजनिक बांधकाम विभागाला आली जाग. 2020मध्ये 19 कोटींचा विकास वाहून गेला. आता लावतायत कचऱ्यात दिवे. दिवे म्हणजे विकास नाही, तर भ्रष्टाचाराचा उजेड.
सेवाग्राम विकास आराखड्याअंतर्गत 2019मध्ये धाम नदीच्या नंदीखेडा देवस्थान परिसरामध्ये तब्बल 19 कोटी रुपयांचा गाजावाजा करून विकास झाला. गार्डन, सौंदर्यीकरण, फवारे, स्ट्रीट लाईट अशी मोठमोठी कामे करण्यात आली. पण 2020मध्ये आलेल्या पुरात हा विकास पूर्णतः वाहून गेला. पुढील 5 वर्षे सार्वजनिक बांधकाम विभाग झोपेतच होता. गार्डनचे कचऱ्याचे ढीग झाले, गटार साचले, फवारे व साहित्य चोरीस गेले, तरी कोणाला दुरुस्तीची, देखभालाची आठवणही झाली नाही. पण आता 2025मध्ये अचानक कचऱ्यात स्ट्रीट लाईट लावण्याची गडबड सुरू झाली आहे. सदर हालचाली बघता ग्रामस्थांनी चर्चेला पाझर फोडलाय, ज्यात 5 वर्षे अंधारात झोपलेल्या विभागाला अचानक दिव्याची आठवण का झाली? जिथे पर्यटकच फिरायला येत नाही तिथे दिवे लावून नेमका कोणाला प्रकाश दाखवणार? जनतेने मागणीच केली नाही, मग नेमके कोणासाठी लाईट? असे अनेक प्रश्न चर्चेत आले आहे. आज गार्डन म्हणजे कचऱ्याचे मैदान आणि डासांची पैदास झाले आहे. नदीपात्र अरुंद करून केर कचऱ्याने भरलेले आहे. तिथे दिव्यांची गरज नाही, कारण तिथे जाणारेच कोणी नाही. तरीही लाखो रुपयांचे स्ट्रीट लाईट बसवून खिसे भरून घेण्याचा प्रकार केल्याचा आरोप ग्रामस्थ करत आहे. कचऱ्यात लावलेले हे दिवे म्हणजे विकास नाही तर भ्रष्टाचाराचा उजेड आहे, अशी तिखट चर्चा पवनारमध्ये सुरू आहे. सतीश खेलकर, Jansangramnews, Pavnar.